पाचोऱ्यात पुन्हा बॅनर फाडल्याची घटना. पुन्हा एकदा शांततेला धक्का देणारी घटना समोर आली आहे. प्रभाग क्रमांक 3 मधील वरखेडी नाका भागात शिवश्री लक्की पाटील यांच्या शुभेच्छाचं बॅनर अज्ञात व्यक्तीनं फाडल्याचं समजतं. 24 ऑक्टोबरच्या सकाळी ही घटना उघड झाली आणि नागरिकांमध्ये संताप व खळबळ निर्माण झाली. दिवाळीसारख्या आनंदाच्या सणातही राजकीय वैमनस्याचा हा विषारी रंग का मिसळायचा? आनंदाचा सण साजरा करण्याऐवजी एकमेकाचे बॅनर फाडून आपण काय मिळवत आहोत? ही फक्त दुसरी घटना नाही, हा शहरांच्या सौहार्दावर पुन्हा एक वार आहे. पाचोऱ्यात या आधीही अशीच घटना घडली होती, तेव्हा नागरिकांनी संयम दाखवला, लोकशाहीचा सन्मान राखला. आता पुन्हा असं घडतंय म्हणून प्रशासनावर जबाबदारी येते. दोषी कोण आहेत ते शोधा आणि कारवाई करा. पोलिसांनी घटनेची दखल घेतली आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत आणि शहरात कायदा सुव्यवस्थेचा अबाधित ठेवण्याचा आवाहन करण्यात आलं आहे. मित्रांनो, बॅनर फाडून कोणी मोठं होत नाही, पण शहराचं नाव मात्र छोटं होतं. आपण सगळ्यांनी ठरवूया, दिवाळीच्या या सणात द्वेष आणि प्रेम पसरवूया. पाचोरा शांततेचा, ऐक्याचं आणि प्रगतीचा मार्ग निवडेल, हीच खरी दिवाळी ठरेल. ही घटना शेवटची ठरावी आणि पुन्हा एकदा शहरात आनंदाचं, एकतेचं वातावरण निर्माण व्हावं, हीच माझी आणि पाचोऱ्यावासियांची खरी इच्छा आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.